बघूयात ही बातमी.
तर आपण बघतोय पाकिस्तानचे दोन तुकडे होणार, बलूचला स्वतंत्र देश म्हणून मान्यता द्या, संयुक्त राष्ट्रांकडे बलूच नेत्यांनी ही मागणी केली असल्याचं दिसतंय. बलुचिस्तानमध्ये शांतता आहे आणि सैन्य पाठवण्याची विनंती सुद्धा सध्या केली जाते. एकंदरीत आपण जर बघितलं तर पाकिस्तानचा एक अतिशय मोठा भाग हा बलुचिस्तान आहे आणि बलुचिस्तान सुद्धा आता वेगळं होण्याची मागणी करतोय. स्वतंत्र देश म्हणून मान्यता द्या अशी मागणी बलुचिस्तानची आहे आणि भारतानं जेव्हा हल्ला केलेला आहे त्यानंतर सुद्धा बलूच आर्मीनं सुद्धा पाकिस्तानवरती हल्ला करण्यास सुरुवात केलेली आहे. भारतानं हल्ला केल्यानंतर आनंद हा बलुचिस्तानमध्ये सुद्धा साजरा केला जात होता, उत्सव साजरा केला जात होता आणि आता थेट बलूचला स्वतंत्र देश म्हणून मान्यता द्या अशी मागणी संयुक्त राष्ट्रांकडे बलूच नेत्यांची आहे. आधीपासूनच बलुचिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संघर्ष जो आहे तो आपण पाहिलेला आहे आणि आता सुद्धा बलुचिस्तान आम्हाला स्वतंत्र देश करा अशी मागणी करताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे आता पाकिस्तानचे दोन तुकडे होणार असल्याचं पाहायला मिळतंय आणि जर बलुचिस्तान वेगळा झाला तर निश्चितच पाकिस्तानची खूप मोठी ताकद ही कमी होणार आहे.
तर आणखी एक मोठी बातमी, पाकिस्तानात ही यादवी माजलेली आहे. बलुचिस्तानच्या एक तृतीयांश भागावर बी एल एनं ताबा मिळवलेला आहे. पाकिस्तानचे सैन्य यावेळेला चौक्या सोडून पळून गेले. याआधी I D स्फोटाच्या माध्यमातून पाकिस्तानी सैन्याची हत्या सुद्धा बी एल एनं केली आणि त्यानंतर पाकिस्तानच्या दोन अधिकाऱ्यांना सुद्धा बी एल एनं ठार केलेलं आहे. पाकिस्तानच्या ट्रकच्या टायरवर सुद्धा कशा पद्धतीनं बी एल एचं सैन्य गोळीबार करत होतं तेही आपण दृश्यांमध्ये बघितलं. अफगाणिस्तान इराणच्या लगतचा बलुचिस्तानचा साधारण एक तृतीयांश भाग हा भाग बलूच आर्मीनं बी एल एनं आपल्या ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानचे आता दोन तुकडे होणार हे स्पष्ट झालेलं आहे. एकीकडे भारताकडून पाकिस्तानला करारा जबाब दिला जातोय, तर तिकडे बी एल एनं बलुचिस्तानवर एक तृतीयांश भागावर ताबा मिळवलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानवर हे दुहेरी संकट आलंय.
आणखी एक मोठी बातमी, पाकिस्तानी ट्रकवर बलोच आर्मीकडून फायरिंग झाली आहे. ट्रकच्या टायरवरती गोळीबार झालाय आणि हा गोळीबार झाल्यानंतर ट्रक चालक मात्र पळून गेला असल्याचं देखील बघायला मिळालं.